तुम्ही जर रात्रीच्या वेळी आपल्या कारमधून एखाद्या सुमसान घाटातनं चाललाय आणि अचानक तुमच्यासमोर एक बाई आली आणि तुमच्या गाडीने तिला उडवलं आणि तुम्ही गडबडून गाडीतनं कारमधून दरवाजा उघडून बाहेर येऊन बघताय सगळीकडं, तर तिथं कोणी नाही, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल हंटेड मिस्टिरियस घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया घटनेकडं. मित्रांनो, नाशिकमध्ये राहणारा गौरव नावाचा एक मुलगा होता, त्याच्याबरोबर आणि त्याच्या वडिलांबरोबर ही घटना घडली होती. मित्रांनो, गौरव हा एक कॉल सेंटरमध्ये जॉब करायचा आणि तो रोज रात्री नऊ साडेनऊला घरी यायचा. एकदा काय झालं, त्याचे वडील आणि त्याची आई घरी होती, तर त्याच्या वडिलांना त्याच्या बहिणीचा कॉल आला की अर्जंट तुम्ही मुंबईला या, प्रॉब्लेम झाला आहे. आता त्याचे वडील हे त्याच्या आईशी बोलतच होते, तेवढ्यात राहुल घरी आला. राहुलला त्याची आई म्हणाली की एक काम कर, बाबांना अचानक कॉल आलता तुझ्या ताईचा, त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तुम्हाला आत्ताच निघायला लागेल, तर तू बाबांना घेऊन कारमधून मुंबईला जा. मित्रांनो, आता राहुल तर दिवसभर काम करून वैतागलेला होता, फ्रस्ट्रेट होता. आता त्याच्या डोक्यावर अजून हे वजं की रात्रीचा प्रवास करायचा आहे, वडिलांना घेऊन जायचं आहे रात्रीच्या पारी. आता तो तयार तर नव्हता, पण त्याच्या आईच्या सांगण्यानुसार आणि वडिलांच्या सांगण्यानुसार हा गाडीमध्ये बसला, त्याच्या वडिलांना घेतलं आणि हे त्याच्या घरातून निघाले. आता नाशिक आणि मुंबई ह्याच्यामध्ये एक घाट लागतो, तो घाट अतिशय प्रसिद्ध आहे ह्याच घटनेसाठी, कसारा घाट. आता तो घाट लागतो. आता राहुल काय आपली गाडी पद्धतशीर एकदम हिशोबाने चालवत होता आणि रात्रीची वेळ होती. आता यांनी जेवण खावण केलं होतं, रा-, रात्री अकरा साडे अकराच्या पुढचा टायमिंग होता. हे निघाले. कसारा घाट चालू व्हायच्या अगोदर गौरवचे वडील गौरवला म्हणाले, हे बघ हा घाट चालू झाला ना तर मध्ये आधी गाडी कुठंच थांबवू नको, लघवीला लागली हे लागलं काही गरज नाही, आणि कोणी दिसलं तरी कोणाला लिफ्ट द्यायची नाही, गाडी स्ट्रेट न्यायची आणि हळूहळू गाडी ने. गौरवनी ती गोष्ट ऐकली आणि एक बोलत असतील म्हणून सोडून दिली. आता ते त्या घाटाला लागले. घाट जसा चालू झाला तर याचे वडील जे होते त्यांनी गाडीमध्ये टेप वगैरे लावला होता, म्युझिक सिस्टम लावली होती आणि ते गाणे ऐकत झोपून गेले होते. आता हा जो गौरव होता, गौरवला आहे ना डोळ्यावर तो झोप येत होती, पण तरीही तो एकदम शुद्धीमध्ये राहून पद्धतशीर चालवत होता. आता काय झालं, गौरवला अचानकच कोणतरी लेडीज अशी रोडमध्ये आलेली दिसली आणि गौरवच्या गाडीचा जो स्पीड होता तो स्पीड गौरवला कंट्रोल नाही झाला. त्यामुळं त्या गौरवनी त्या बाईला उडवलं. उडवलं तर त्याच्या वडिलांची पण त्या हादऱ्यामुळं त्याच्या वडिलांचीही झोप मोडली, तेही उठले. आता गौरव वडिलांना म्हणाला, बाबा मी कुणाला तरी लेडीजला उडवलंय बहुतेक, मी उतरून बघतो. तर त्याचे वडील म्हणाले, अजिबात खाली उतरू नको, काय असेल ते इथनंच बघ, नाहीतर सरळ इथनं गाडी काढ, अजिबात उतरायचं नाही. तर गौरव त्यांचं बोलणं इग्नोर केलं. त्याला तर त्यांनी तर स्वतः पाहिलं होतं, एक बाई आली तिला उडवलं. गौरवनी गाडीचा दरवाजा उघडला, मागे जाऊन बघतोय, आजूबाजूला बघतोय तो कोण नाही, पण त्याचे वडील पण उतरले. त्याच्या वडिलांना हे सांग म्हणायचं होतं की मी बोलतोय ते खरं का खोटे ते बघू दे, म्हणून ते पण उतरले. त्यांनी पण पाहिलं कोणी नाही. त्याचे वडील बोलले, ठीक आहे चल तू गाडीत बस, इथनं निघ, पहिलं ह्या घाटातनं बाहेर निघायचं. गौरव गाडीत बसतच होता ड्रायव्हर साईडने. तर त्याला असं जाणवलं की गाडीच्या बॅक मागच्या सीटवर कोणतरी बसलंय, पण गौरवला वाटलं मला भास झालाय. त्यांनी इग्नोर केलं आणि पुन्हा गाडीत बसला आणि वडीलही बसले आणि तो पुन्हा गाडी चालवू लागला. त्याचे वडील त्याला म्हणाले, चल लवकर तू गाडी काढ आणि इथनं पहिले निघायचं बघ. तो गाडी चालवतच होता. तो पुन्हा त्याच्याबरोबर असं झालं की गाडीला काहीतरी कोणतरी ठोकलंय. तो पुन्हा ब्रेक मारला आणि तो वडिलांना म्हणाला, बाबा परत असं काहीतरी झालंय, थांबा जरा. त्याचे वडील बोलले, अजिबात थांबू नको, चल इथं. हा जो गौरव होता याचं लक्ष गेलं काचत. तर त्यांनी बघितलं तर त्याच्या गाडीच्या मागच्या जे मागचं चाक असतं त्याच्या इथं एक हात असा जखमा झालेला, तो त्या गाडीला धरून असा उठायचा प्रयत्न करतोय. त्यांनी पुन्हा दरवाजा उघडला, बाहेर आला, आजूबाजूला पाहिलं, त्याचे वडील पण बाहेर आले. त्याचे वडील त्याला म्हणाले, काही बघू नको, चल लवकर गाडी काढ. आता हे गाडीत बसले, पुन्हा निघाले. आता हे दोघं जण एकमेकांशी बोलत नव्हते, कारण की गौरवच्या वडिलांनी गौरवला सांगितलं होतं कशीही करून गाडी ह्या घाटातनं बाहेर काढ. जेवढी गौरवला स्पीडमध्ये घेता येतो तेवढी त्यांनी गाडी ती स्पीडमध्ये काढली. आता तो घाट संपला आणि एक असं त्यांना लेफ्ट साईडला एक अशी चहाची टपरी वगैरे अशा टाईपमध्ये एक छोटासा ढाबा तो दिसला. तर गौरवचे वडील गौरवला म्हणाले, हे बघ त्या ढाब्यापाशी गाडी थांबव आणि चल जरा फ्रेश होऊ, पाणी पिऊ दे मला. त्यांनी तिथं गाडी थांबवली. हे दोघं घाबरलेले होते. ते ढाब्यामध्ये गेले आणि घाबरत घाबरत तिथं नाही का तोंडावर पाणी मारत होते. तर तो ढाबेवाला त्यांना म्हणाला, काय झालं, तुम्ही अचानक गाडीतनं उतरले, स्पीडमध्ये आले आणि डायरेक्ट तोंड धुवायला लागलेत, काय घाबरलेत तुम्ही वाटतंय, काय झालं काय? हे दोघांनी सांगितलं की आमच्याबरोबर असा असा इन्सिडन्स घडला. ते ऐकून तो जो ढाबेवाला होता तो म्हणाला, घाबरू नका साहेब, ते नेहमीच आहे, तुम्ही काय घाबरू नका, आता तुम्ही त्या घाटातनं खूप पुढं आलेत, घाट संपल्यानंतर आमचा ढाबा लागतो. तुम्ही तुम्हाला आता बोला, तुम्ही जाऊ द्या ती ती गोष्ट सोडा, तुम्हाला काय देऊ का थंड थंड काय कोल्ड्रिंक वगैरे देऊ का? ते म्हणाले आम्हाला काय नको. मग चाय वगैरे तरी घ्या. ते म्हणणे आम्हाला काय नको, आम्ही ठीक आहे, आम्ही थोडा वेळ बसतो आणि आम्ही निघून जातो इथनं. तो ढाबेवाला म्हणाला साहेब काय नाही, थोडं रिलॅक्स व्हा, पाणी तर प्या. आता गौरव म्हणाला ठीक आहे, पाणी द्या पाणी द्या. तर त्या जो ढाबेवाला होता त्यांनी दोन ग्लास पाण्याचे भरून आणले, एक गौरवच्या वडिलांना दिला आणि एक गौरवला दिला. आणि तो पुन्हा आत गेला, हे पाणी पितच होते आणि आणखीन एक ग्लास घेऊन पुन्हा त्यांच्या गाडीकडे जा जाऊ लागला. तर गौरव त्याला म्हणाला, अहो साहेब आम्ही दोघांना बास ना, आम्ही दोघांना दिलं पाणी, तिकडं कुठं गाडीकडं घेऊन चाललाय तुम्ही पाणी? आता तो ढाबेवाला त्यांना म्हणाला, अहो तुमच्या दोघांना दिलंय पण त्या मॅडम बसल्यात मागं, त्यांना नको का पाणी? ते ऐकून त्यांनी गाडीकडं पाहिलं तर बघतायत तर काय, गाडीमध्ये खरंच एक लेडीज बसली होती. ते बघून हे दोघंजण तिथनं पळतच सुटले. मित्रांनो, कसारा घाट हा अतिशय ह्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. यूट्यूबवर भरपूर त्याचे व्हिडिओ आहेत, भरपूर किस्से आहेत. हा जो किस्सा आम्हाला पाठवला आहे हा गौरवच्याच वडिलांनी पाठवला आहे, त्यांच्या मुलाबरोबर आणि त्यांच्याबरोबर घडला होता. मित्रांनो, असेच सत्य घटना, सत्य इन्सिडेंट्स ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.